पवित्र रमजान दिनाच्या सर्व भारतवासियांना मनातून हार्दिक शुभेच्छा. आदरणीय एवढं मोठं व्यासपीठ किनारकर साहेबांमुळे त्यांची प्रचंड उंची वाढल्यामुळे मला उगाच वाटलं की पाच फूट दहा इंच ऐवजी मी आता सहा फूट दहा इंच झालो काही. आदरणीय डॉक्टर किनारकर साहेब, जसपालजी भिंगे साहेब, बाळू कामत साहेब, संजयजी शेरगावकर साहेब, सुरेंद्रजी बोडसकर, आनंदरावजी चव्हाण, माझा मित्र विठ्ठल पावडे आणि मयंक देशमुख, उपस्थित साहित्यिकांमध्ये आमच्या उभे असलेले शिवा कांबळे असतील, आंबुर्गेकर असतील, पाटील सर असतील, हे दिग्गज साहित्यिक असताना इथे काव्य वाचनाचा योग आलेला आहे. मी माझ्या स्वतःच्याच कविता म्हणणार आहे आणि त्यामुळं बापूसाहेबांचे मनातून धन्यवाद यासाठी की माझ्यातला कवी आपण तब्बल तीस पस्तीस वर्षानंतर जागा केला. महाविद्यालयीन जीवनामध्ये असताना कविता करणं, ग्रामीण भागातून आले असताना सुद्धा इथल्या बॉबकटमधल्या मुली पाहून त्यांच्यावर प्रेम करावं असं वाटणं आणि त्यातून काही कविता सुचणं, ते सब तुमचा प्रयोग यशस्वी झाला, पण आमचा तो प्रयोग सक्सेसफुल झालेला आहे. पण त्या जाणीवेतल्या कविता मी माझ्या स्वतःच्याच कविता एक दोन म्हणणार आहे. म्हणजे अगदी सुरुवातीला एक सुंदर मुलगी मला महाविद्यालय जीवनामध्ये बी ए सेकंड इयरला असताना भेटली आणि दररोज तिच्या आणि तिच्या घराभोवतालून येरझाऱ्या मारत असताना आणि कधी कधी महाविद्यालयीन जीवनामध्ये स्पर्धेत भाग घेत असताना मग एक कविता आठवली आणि मी त्या कॉलेजच्या फिस्पॉनमधल्या कविता त्या मला आठवली. ती कविता नजरेवरली होती. तर नजर शेवटी डोळ्यावरचा खेळ फार मोठा असतो. म्हणजे सुहासिनी रिलेकरच्या कविता ऐकल्या असत्या, डोळे तुझे आपण ऐकल्या असत्या की वेगवेगळं महत्व असलेलं, पण मी दुसऱ्यांच्या कविता वाचणार नाही, माझ्यावरच येतो. आणि मी ती कविता मी तिच्यावर फिस्पॉनमध्ये टाकली की डोळे तुझे असे की, इर्लेकरची कविता वाचतो, डोळे तुझे असे की डोळेच फक्त व्हावे, डोळ्यात साठवणी डोळेच आठवावे, डोळे तुडुंबलेले डोळे झपाटलेले, डोळे तुझे असे की डोळेच फक्त व्हावे, डोळ्यात साठवणी डोळेच आठवावे, डोळे हाता डोळे हपापलेले, म्हणजे प्रेमासाठी हपापलेले, डोळे तुझे असे की डोळेच अशी की सुहासिनी रिलेकरची कविता माझ्या त्या काळामध्ये मला बी ए सेकंड इयरला होती. आणि म्हणलं त्याच्याऐवजी आपण नवीन काहीतरी करावं फिस्पॉनमध्ये. आणि मग त्या मैत्रिणीकडे फोन मी कविता केली, ते फिस्पॉनला टाकली, टाळ्या बाजून मिळाल्या. नजरेलाही लागावी नजर, नजरेलाही लागावी नजर, अशी असावी एखादी चंचल नजर, नजरेलाही लागावी नजर, अशी असावी एखादी चंचल नजर. तारुण्यातलं आहे, आता म्हातारपण आले आता. तेव्हा निशब्द एकांतही पुटपुटतो आपल्या ओठात, I love you, I love you, I love you. अशी फिस्पॉनमेंट कविता टाकली. मी बऱ्याचदा म्हणत राहिलो, पण तिकडून काय आयुष्यात I love you शब्द आला नाही आणि ते तसंच राहून गेलं, ते तसंच राहून गेलं. आणि म्हणून तिथं लगेच मी फिस्पॉनमध्ये <laughs> मग फिशपॉन्ड मध्ये दुसरी एक मी एक चारोळी टाकली म्हणत लगेच दुसरी चारोळी टाकली. आता पसंत नाही कुठलं, म्हणून सांगितलं की कुठलेच फुल आता, कुठलेच फुल आता मजला पसंत नाही, कुठलेच फुल आता. शिवाजीराव तुम्ही कवी आहात, मी प्रयत्न करतोय खूप दिवसांनी. कुठलेच फुल आता मजला पसंत नाही, कळले मला रे हा माझा वसंत नाही, हा माझा प्रांत नाही, वसंत नाही. आपण खेड्यातले ग्रामीण भागातले आलेले, आपली भाषा बरोबर नाही, हे नाही, आपले कपडे बरोबर नाहीत, आपण काही हे करू शकत नाही. आणि हायपाय बॉब कटवाल्या ह्या मॉडेल्स आपल्या काही कामाच्या नाही, आणि म्हणून तो वसंत सोडून दिला. <laughs> कायम धरलेलं, कायम. <laughs> मी राजकीय भाषा करायचं नाही ठाकल्यावर आणि त्या विषयात जायचं नाही आपल्याला. आता ह्या दोन प्रेमाच्या कवितेनंतर एक वास्तवातली त्या तारुण्यातच केलेली आणि एम एच्या सेकंड इयरला असताना किंवा बीएडला फर्स्ट बीएड संपलेलं होतं नेमकं, आणि फार एक दोन चार महा शाळांमध्ये ज्युनियर कॉलेजमध्ये एम ए बीएड असल्यावर बेअर झाल्या मारू लागलो, प्रत्येक ठिकाणी डोनेशनच मागू लागले, नोकरीच्या नावानं पत्ताच लागला. त्याला घरी दहा एक म्हणजे घरी मध्यमवर्गीय गरीब गरीब मध्यमवर्गीय शेतकऱ्यातलं पोरगं, फार भिकारी नव्हतो आणि फार श्रीमंत नव्हतो, काय शेतकरी कुठला श्रीमंत असतो याच्यावर माझा विश्वासच नाही. तर त्यावेळेस मी बेकाराचा बाप नावाची कविता केली, त्यातलं थोडं बहुत वास्तव्य आहे, गावरान भाषा आहे, तुम्ही समजून घ्या. बेकाराचा बाप. दुपारच्या तापलेल्या उन्हात, दुपारच्या तापलेल्या उन्हात झाडाच्या सावलीखाली बसला असता माझा बा मला म्हणाला लहानपणी एकदा. दुपारच्या तापलेल्या उन्हात झाडाच्या सावलीखाली बसला असताना माझा बा मला लहानपणी म्हणाला एकदा, लेकरा तू खूप खूप शिक, लेकरा तू खूप खूप शिक, गरज भासेल तर मागेल मी भीक. लेकरा तू खूप खूप शिक, गरज भासले तर मागेल मी भीक. म्या बी ठरवलं, म्या बी ठरवलं कॉलेजाला जायचं, पहिल्या नंबरात पास व्हायचं, मोठ्या हुद्द्यावर जायचं. म्या बी ठरवलं कॉलेजाला जायचं, पहिल्या नंबरात पास व्हायचं, मोठ्या हुद्द्यावर जायचं. माझ्या शिक्षणासाठी बान होती नव्हती तितकी जमीन ठेवली गहाण, पायात घातलं नाही कधीच वाहन.
बघता बघता कॉलेजाचं शिक्षण पूर्ण झालं. दोन चार पाच वर्षाचा कालावधी निघून गेला. बघता बघता कॉलेजाचं शिक्षण पूर्ण झालं. बाला वाटलं आपल्या नशिबातून आता कायमचं दुःख गेलं. पोरांना नोकरी लागली. बघता बघता कॉलेजाचं शिक्षण पूर्ण झालं. बाला वाटलं आपल्या नशिबातून कायमचं दुःख गेलं. पण नशीब आमचं फारच खोटं, पण नशीब आमचं फारच खोटं. जिथे जावे तिथे मागत होते नोट, आमचं नुसतं भरत नव्हतं पोट, आम्ही त्यांना कुठली द्यावी नोट. पण नशीब आमचं फारच खोटं, जिथे जावे तिथे मागत होते नोट, आमचं नुसतं भरत नव्हतं पोट, आम्ही त्यांना द्यावी कुठली नोट. आणि म्हणून मित्रांनो, कुंभार तरी कुंभार तरी मडक्याला देऊ शकतो आकार, पण आता शासन म्हणणार नाही मी, त्या काळात शासन शब्द वापरला होता, पण शेवटी स्वातंत्र्य आहे तरी म्हणतो मी, त्या काळच्या नाकर्त्या सरकारमुळे मी राहिलो अखेर कायमचाच बेकार, कायमचाच बेकार, कायमचाच बेकार.